नमस्कार मित्रांनो, Maulionline या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रब्बी हंगाम 2025 पीक विमा हा चालू झालेला आहे. त्यामध्ये ज्वारीसाठी 300 रुपये प्रति हेक्टरी भरणा आहे व बागायती ज्वारीसाठी 360 रुपये प्रति हेक्टरी भरणा आहे. तसेच हरभरा या पिकासाठी 326 रुपये प्रति हेक्टरी भरणा शेतकऱ्यांना करायचा आहे. तसेच गहू या पिकासाठी 380 रुपये प्रति हेक्टरी प्रत्येक शेतकऱ्याला भरायचे आहे. तर सर्व शेतकरी मित्रांनी रब्बी हंगाम 2025 या पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा. कारण ज्यावेळेस खरीप हंगामात बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही क्रायटेरियामुळे, पण तरीसुद्धा नंतर गव्हर्नमेंटने त्यांना बरीचशी मदत जाहीर केली. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही ते बरेचसे शेतकरी ते पीक विमा न भरल्यामुळं या योजनेपासून वंचित राहिले. तर रब्बी हंगामामध्ये कोणीही शेतकरी वंचित राहू नये, या सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी व पीक विमा लवकरात लवकर भरून घ्यावा. धन्यवाद.